नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyas VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 9 जुलै, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. इम्पॉर्टंट IMP current affair आपण प्रश्न घेतो 2025, लक्षात ठेवा. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा लक्षात ठेवा. सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे 9 जुलैचे महत्त्वाचे करंट अफेअर्स. ठीक आहे, कालचा प्रश्न होता 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सरकार वर्ष म्हणून कोणत्या संस्थेने घोषित केले आहे? तर याचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्र संघटना. मित्रांनो, सरकार नाही तर सहकार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं आजचा पहिला प्रश्न, स्टार्टअप ऑक्सिलेटर वेव एक्स हे ने नुकतेच एक महत्त्वाचा उपक्रम सुरू केला आहे, त्याचे नाव काय आहे? तर उत्तर आहे कला सेतू त्याचं नाव आहे. काय आपण डिटेल पाहूया. हा उपक्रम देशभरातील आघाडीच्या AI कृत्रिम बुद्धिमत्ता स्टार्टअप्सना उद्देशून आहे. त्यामागील उद्दिष्ट म्हणजे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक प्रभावी आणि त्वरित करणे. कलासेतू उपक्रमाची महत्त्वाची वैशिष्ट्ये: देशव्यापी उपक्रम, भारतभर लागू होणारा एक मोठा उपक्रम ज्याचा उद्देश प्रशासनातील संवाद व्यवस्था सुधारणे आहे, है ना. AI स्टार्टअपसाठी संधी. भारतातील आघाडीच्या AI स्टार्टअप्सना सहभागी होण्यास आमंत्रण देण्यात आले आहे. रिअल टाइम बहुभाषिक मल्टीमीडिया कंटेंट. उपक्रमाचा मुख्य फोकस रिअल टाइम बहुभाषिक आणि अनेक भाषांमधून अनेक मल्टीमीडियाचे आहे, व्हिडिओ ऑडिओ जे आहे त्या स्वरूपातील माहिती जनरेट करण्यावर आहे. हे कंटेंट प्रशासन नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी वापरले जाणार आहे. कला सेतूबद्दल आपण पाहतोय. ठीक आहे, प्रशासन नागरिक दुवा, सरकारची माहिती, योजना किंवा महत्त्वाचे संदेश विविध माध्यमातून नागरिकांपर्यंत थेट पोहोचवणे हा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, नवीन तंत्राचा उपयोग AI आणि ML machine learning आधारित उपाययोजना वापरून अधिक जलद, अचूक आणि प्रभावी संवाद शक्य होईल. भारतातील प्रशासन आणि सामान्य नागरिक यांच्यातील महत्त्वाचा सेतू बांधणे, तोही स्थानिक भाषेत प्रभावी माध्यमातून त्वरित. महत्त्व, कलासेतूसारख्या उपक्रमामुळे स्थानिक भाषांमध्ये संवाद सुलभ होईल, डिजिटल भारत मोहिमेस चालना मिळेल आणि नागरिक अधिक महत्त्वपूर्ण ठरतील. ठीक आहे, दुसरा प्रश्न, नीती आयोगाने प्रकाशित केलेल्या ईशान्य प्रदेश SDG sustainable development goals निर्देशांक 23-24 चे कितव्या आवृत्तीशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवा, दुसऱ्या आवृत्तीशी संबंधित आहे. इन डिटेल पाहूया आपण. SDG निर्देशांक 23-24 ईशान्य भारत प्रकाशित करणार नीती आयोग, आवृत्ती दुसरी. ईशान्य भारतातील जिल्ह्याचे शाश्वत विकास उद्दिष्टाबद्दल कामगिरीचे मूल्यमापन करणे.
ठीक आहे, पहिला पॉईंट आहे 85% जिल्ह्यांनी एकत्रित गुणांमध्ये सुधारणा दर्शवली. ही सुधारणा जिल्ह्यांनी SDGच्या विविध निर्देशांकावर चांगली कामगिरी केल्याचे सूचित करते. सिक्कीम असेल, त्रिपुरा असेल, मिझोरम असेल या सर्व जिल्ह्यांना आघाडीचा दर्जा प्राप्त हे जिल्हे शाश्वत विकासांच्या बहुतांश उद्दिष्टांमध्ये उत्तमरित्या कार्यरत करत आहे. मिझोरममधील हहथियाल ही सर्वोत्तम कामगिरी करणारा जिल्हा म्हणजे SDG नुसार जी दुसरी आवृत्ती त्यानुसार पाहायला गेलं मिझोरममधील हतियाल नावाचे जिल्हा आहे त्यांनी सर्वोत्तम कामगिरी केलेला जिल्हा. ठीक आहे, सर्वोच्च गुण प्रथम क्रमांक मिळवला. नागालँडचे 3 जिल्हे शीर्ष 10 कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यामध्ये नागालँड राज्याने सुद्धा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. चांगले आरोग्य चांगले कल्याण हा SDGचा टार्गेट आहे. 93 जिल्ह्यामध्ये निर्देशकातील गुणांमध्ये वाढ झाली आहे, लक्षात ठेवा. सिक्कीम सर्वात सातत्यपूर्ण कामगिरी करणारे राज्य, सातत्यपूर्ण सुधारणा प्रगती दर्शवणारे सर्व जिल्हे. आसाम महत्वपूर्ण सुधारणा, सर्व जिल्ह्यांनी 4 प्रमुख SDG निर्देशकांमध्ये सुधारणा केली. 0 उपासमार असेल, दर्जेदार शिक्षण असेल, स्वच्छ पाणी आणि स्वच्छता असेल, योग्य काम आणि आर्थिक विकास असेल, हा सर्व हे मूळ उद्देश आहे. ठीक आहे, मूळ हे प्रमुख निर्देशांक आहेत कोणाचे, SDGचे, लक्षात ठेवा. SDG जिल्हा निर्देशांकांचा उद्देश म्हणजे जिल्हा स्तरावर विकासाची गती मोजणे, कमजोर क्षेत्र ओळखणे, नीती ठरवताना डेटा आधारित निर्णय घेणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिसरा प्रश्न, 96वी वार्षिक सर्वसाधारण सभा 25 केंद्रीय कृषी मंत्रालय कोणत्या ठिकाणी घेणार आहे किंवा होणार आहे असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, ही कृषी क्षेत्राशी संबंधित असणारी 96वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, खूप ओल्डेस्ट आहे, लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि ती कोइंबतूरमध्ये होणार आहे सभा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. इन डिटेल पाहूया. अध्यक्ष शिवराज सिंह चौहान, केंद्रीय कृषी शेतकरी कल्याण मंत्री. स्थळ कोइंबतूर, कापूस केंद्रित परिषदेदरम्यान उल्लेख. दिनांक 11 जुलै रोजी होणार आहे, लक्षात ठेवा. 18हून अधिक केंद्रीय राज्य कृषी मंत्र्याची उपस्थिती. देशभरातील कृषी क्षेत्रातील प्रगतीवर चर्चा झाली. पीकनिहाय राज्य विशिष्ट कृती आराखडे तयार करण्यात शाश्वत आणि स्थानिक गरजेनुसार कृषी विकास योजना. शेती हा राज्याचा विषय आहे, राज्य सरकारचे सहकार्य अनिवार्य. कृषी विकासासाठी केंद्र राज्य यामध्ये समन्वय आवश्यकता अधोरेखित आणि संशोधन तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या गरजांशी सुसंगत असावे. आधुनिक तंत्रज्ञानाची उपयुक्तता प्रत्यक्ष शेतीशी जोडली जाईल. ठीक आहे, हे तर 4 मुद्दे आहेत. आणखी काही पीक औषध केंद्र असेल 11 जुलै 25 रोजी, लक्षात ठेवा. कापूस केंद्रित परिषद कोइंबतूर येथपासून कापूस शेतीच्या समस्येवर विशेष चर्चा होईल. ठीक आहे, विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत 2 दिवसीय रब्बी परिषद रब्बी हंगामाच्या तयारीसाठी राष्ट्रीय संवाद आराखडे आणि विकसित भारत 47 हा दृष्टिकोन ठेवून विकास करणे हा आपला एक मूलभूत आधार असेल. शास्त्रज्ञ म्हणजे विज्ञानाचे आधुनिक ऋषी आहे ना. ICRचे अभिनंदन कृषी संशोधन संस्थांना प्रोत्साहन व गौरव. ठीक आहे, हा एक त्यांचा एक टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, 25च्या आशियाई पॅरा तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताने किती पदकं जिंकली आहेत? भारताने एकूण 9 पदकं जिंकले आणि तो दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, भारताने एकूण 9 अजिंक्यपद जिंकले आहेत, दुसरे पद मिळवलेले आहे, लक्षात ठेवा, दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. ठीक आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आशियाई पॅरा तिरंदाजी अजिंक्यपद 25 2 ते 7 जुलै दरम्यान चीनमधील बीजिंग येथे आयोजित करण्यात आले होते. भारताने 9 पदके मिळवले आणि पदतालिकेत दुसरे स्थान मिळवले. 3 सुवर्ण, 3 रौप्य, 3 कांस्य पदके मिळवले. या चीनने अव्वल स्थान पटकावले, एकूण 17 पदके मिळवले. तर लक्षात ठेवा, जागतिक तिरंदाजी लक्षात ठेवा. ठीक आहे, सुरुवात 1980 भारतात. ठीक आहे, म्हणजे आयोजक कोण करतं? जागतिक तिरंदाजी करते. आणि लक्षात ठेवा, आशिया अंतर्गत पाहायला गेलं सुरुवात 1980. ठीक आहे, आणि शेवटची आवृत्ती 23. ठीक आहे, पहिली कधी घडली तर 1980, 23वी लास्ट होती बँकॉक थायलंडमध्ये. ठीक आहे, जागतिक तिरंदाजी आशिया ही आशियातील तिरंदाजी प्रशासकीय संस्था आहे. 1978ला स्थापना, सोल दक्षिण कोरिया याचं मुख्यालय. आशिया जर पाहायला गेलं 80 मध्ये आणि जागतिक लेवल पाहायला गेलं 1978 सोल दक्षिण कोरिया. ठीक आहे, ओके. नेक्स्ट आपण जर आता पाहायला गेलं तर भारताने कोणतं पदक मिळवले त्याच्यामध्ये? दुसरं पदक आणि 9 एकूण काय मिळाले पदक मिळवलेली आहेत. ठीक आहे, पाचवा, 2026च्या हॉलिवूड वॉक ऑफ फेम क्लासमध्ये स्टारने सन्मानित होणारी खालील कोणती पहिली भारतीय अभिनेत्री बनली आहे? तर दीपिका पदुकोण ही पहिली भारतीय महिला हिरोईन बनलेली आहे, जी हॉलिवूड वॉक ऑफ फेम क्लासमध्ये स्टार सन्मानित होणारी पहिली भारतीय अभिनेत्री बनलेली आहे दीपिका पदुकोण. क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपात शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू स्मृती मंधाना. सगळ्यात पहिल्या पहिल्या पाहूया. भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनली आहे? आस्था पुनिया. भारतातील पहिली महिला ई मतदार कोण बनली आहे? विभा देवी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी. नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती नेतांबो नंदी नैतत्व. आणि इतर काही जगातील टॉप 10 श्रीमंत महिलांच्या यादीत स्थान मिळवणारी पहिली भारतीय महिला रोशनी नादर. राष्ट्रकुलच्या सरचिटणीसपदी विराजमान होणारी पहिली आफ्रिकन महिला शर्ली बॉचवे.
सुसान ले यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेता म्हणून नियुक्ती करण्यात आली? ऑस्ट्रेलिया. एव्हरेस्टवर भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला CISF अधिकारी गीता. बलुचिस्तानमधील पहिल्या हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? कशिश चौधरी. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्षा है ना किस्टर रसे कोवंटी. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? शेखा नासेर अल नवेस. भारतीय राष्ट्रपतीच्या पहिल्या महिला सहाय्यक the camp म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? यशस्वी सोलंकी. सगळे पॉईंट ज्या ज्या वेळेस मुवमेंटला त्या त्या वेळेस मी पेपरला आपल्या नोट्समध्ये घेतलेले आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने आंतरराष्ट्रीय एजन्सींच्या सहकार्याने ऑपरेशन सुरू केले आहे. ऑपरेशन मॅड मॅक्स ऑपरेशन सुरू केले आहे, लक्षात ठेवा. या ऑपरेशन अंतर्गत एक जागतिक ड्रग्ज तस्करी टोळी कार्यरत होती चार खंडामध्ये, आशिया, युरोप, उत्तर अमेरिका आणि ओशानियामध्ये. ठीक आहे. NCB स्थापना 1986, मंत्रालय गृह मंत्रालय आणि हेडक्वार्टर कुठे? नवी दिल्लीमध्ये आहे. ऑपरेशन मॅडमॅक्स लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे सातवा, जागतिक देशांतर्गत विमान वाहतूक बाजारपेठेत भारताने कोणते स्थान मिळवले आहे? भारताचे स्थान कोणते आहे? आपल्याला साधासा सिंपलसा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे तिसरं स्थान मिळवलेलं आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न, काही पॉईंट आहेत त्यासोबत, म्हणजे इथं तिसरं स्थान मिळवलं तर लगेच काही पॉईंट्स आहेत आपण ते पाहूया. मग हरुण ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स तिसरा आपण पाहिलं होतं, लक्षात ठेवा. पहिला अमेरिका, चीन आणि भारत. जागतिक वारा अहवाल चौथा, मानव विकासमध्ये 130वा, हवामान बदलमध्ये 10वा, FDI प्राप्तमध्ये 15वा, WEF लिंगभेदमध्ये 131वा, ऊर्जा संक्रमणमध्ये 71वा, शांततामध्ये 115वा, दहशतवादमध्ये 14वा, पाकिस्तान दुसऱ्या का, शाश्वत विकासमध्ये 99 आणि डिजिटलायझेशनमध्ये भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. हे सगळे अहवाल आपण त्या त्यावेळेस पाहिलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं आठवा, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर दोन पद्धतीने पाहता येऊ शकते. एक, राज्यस्तरीय ग्रीन SDC Himachal Pradesh. Himachal प्रदेशने जून 16 मध्ये शिमल्यात स्थापिले राज्य डेटा सेंटर ग्रीन कन्सेप्टवर आधारित आणि पॉप्युलेशन लेवलवर भारतातील पहिलं ग्रीन SDC आहे. स्वदेशी पहिलं ग्रीन डेटा सेंटर म्हटलं तर UP मध्ये, लक्षात ठेवा, UP मध्ये सुरू झाले स्वदेशी पहिलं. पण राष्ट्रीय आणि कॉर्पोरेट पातळीवर पहिला हिरवा डेटा सेंटर म्हणून 26 जून 25 रोजी UPच्या गाझियाबाद म्हणजे साहिबाबाद मध्ये कल इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड CEL आणि ESDS यांच्या संयुक्त तत्ववाधनीखाली भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटरची पायाभरणी केली आहे. ठीक आहे, जरा चुकलं इथे, पायाभरणी केली गेली. राज्य शासनाद्वारे पहिलं ग्रीन डेटा सेंटर हिमाचल प्रदेश. ठीक आहे, ओके. आणि देशात सर्वप्रथम कॉर्पोरेट आणि नफा उद्देशाचा green data centre Uttar Pradesh Ghaziabad. 2 point लक्षात ठेवा, क्लिअर करून घ्या मित्र, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 9वा, पहिली UPI संचलित बँक शाखा कुठे सुरू करण्यात आली आहे? UPI संचलित म्हणजे UPI वर आधारित, तर बंगळुरूमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. भारतातील पहिली UPI सक्षम बँक शाखा कोरमंगला बंगळुरू येथे उघडली. हे स्लाइसने उघडले आहे, एक भारतीय फिनटेक कंपनी आहे. स्लाइसने UPI सक्षम बँक शाखेचं UPI credit card जारी केले आहे. फिनटेक कंपनी आहे ती आणि काम तंत्रज्ञानाद्वारे बँक आणि वित्तीय सेवा देण्याचे काम करते. याची सुरुवात झाली 2016मध्ये. मुख्यालय तिथं बंगळुरू कर्नाटक आहे, तिथेच त्यांनी पहिली स्वतःची UPI सक्षम बँक सुरू केलेली आहे. ठीक आहे. 10वा, सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण बनल्या आहेत? तर आपण पाहायला गेलं जेनिफर गियरलिंग्स सिमन्स या बनल्या आहेत. जेनिफर गिरलिंग्स सिमन्स यांची सुरिनाम देशाच्या राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर त्या आडनाव असलेल्या देशाच्या म्हणजे सॉरी त्या महिला असलेल्या, इथून चूक झाली आहे, महिला पहिल्या राष्ट्रपती, त्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत. ठीक आहे. Jennifer Geerlings Simons Suriname National Democratic पक्षाच्या आहेत. त्या विद्यमान अध्यक्ष चान संतोखी यांची जागा घेतील. ठीक आहे. सुरिनाम नॅशनल डेमोक्रेटिक पार्टीच्या आहेत. लक्षात ठेवा, पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत. 11वा, जागतिक लिंगभेद निर्देशांक 25 नुसार भारत 148 देशांच्या यादीत कितव्या क्रमांकावर आहे असा प्रश्न विचारलाय, तर भारत 131व्या क्रमांकावर आहे. भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूचा ICC hall of फेममध्ये समावेश झाला आहे? तर MS Dhoni यांचा झालेला आहे. भारतातील सर्वात वयस्कर स्काय ड्राईव्ह करणाऱ्या पहिल्या महिला कोण बनल्या आहेत? तर डॉक्टर श्रद्धा चव्हाण बनलेल्या आहेत. जागतिक प्राणी रोग प्रतिबंधक दिन अलीकडे कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे 6 जुलै रोजी साजरा करण्यात येतो. 15वा, उलाटी कोणत्या राज्याची आहे ज्याला 20 वर्षापासून भारतातील पहिल्या बॅगलेस चहाचे पेटंट मिळालेले आहे? तर ते आसाम राज्याचे आहे. 16वा, महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठचे उद्घाटन राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले, ते कोणत्या राज्यात आहे? तर ते उत्तर प्रदेशमध्ये आहे. 17वा, अनंत टेक्नॉलॉजी कंपनी कोणत्या ठिकाणी आहे? तर ती हैदराबाद स्थित आहे. आपण कालच पाहिलं गेला पहिला खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करण्याची मान्यता मिळालेली आहे. ठीक आहे, okay. In space Indian National Space Promotion and Authorisation सेंटरने मान्यता दिली आहे आणि 2028 पर्यंत ते सुरू होईल, लक्षात ठेवा. 18वा, इलॉन मस्क अमेरिकेत कोणत्या नवीन पक्षाची स्थापना केली? तर लक्षात ठेवा, कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर अमेरिका पार्टी असं त्याचं नाव आहे. पुढं क्वाड QUAD 25ची बैठक कोणत्या देशात होणार आहे? तर आपला देश भारत. 20वा प्रश्न, जागतिक स्तरावर उत्पन्न समतेत भारत कितव्या क्रमांकावर आहे असा प्रश्न विचारला तर भारत चौथ्या क्रमांकावर आहे. आणि आजचा प्रश्न, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? 91, 92, 93, 94. आपल्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर प्रॉपर द्या. ओके मित्र हो, आज आपण इथे थांबू. उद्या याच वेळी याच टाइम रोजी आपण भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.